नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पौष्टिक असं शेवयाचं उपीट कसं बनवतात हे बघणार आहोत रेसिपी. तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा.
दोन वाट्या शेवाळ्या, दोन मध्यम आकाराचे कांदे, एक मोठा टमाटा आणि चार ते पाच मिरच्या, शेंगदाणे, फोडणीसाठी मोहरी, हळद आणि चवीपुरतं मीठ. तर आता बघूयात कसं बनवायचं. इथे साजूक तूप यामध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये शेवाळ्या टाकून आपण परतून घेऊया. शेवाळ्या ते कढईमध्ये भाजून घ्यायच्यात अगोदर. छान अशा शेवाळ्या भाजून घेतल्या आहेत तुपामध्ये. तुम्ही तेलामध्येही भाजू शकता. तर ते तेल गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांद्याचा कलर बदलेपर्यंत चांगला आपण परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता टोमॅटो टाकून घ्यायचा. तोही छानसा भाजून घ्यायचा. घेऊया. आता यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात, म्हणजे तेलामध्ये छानसे भाजले जातील. तुम्हाला किती आवडतं त्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. छान असे भाजून घेतले आहे. तर यामध्ये आता हळद टाकून घ्यायचे, छान असं हे परतून घ्यायचं. आता हे तेलामध्ये छान परतलेलं आहे. यामध्ये मी आता अडीच वाट्या पाणी घेणार आहे, कारण की दोन वाट्या शेवाळ्या आहेत, तर शेवाळ्या पटकन शिजतात. तर दोन वाट्या शेवाळ्या असल्यामुळे मी अडीच वाट्या पाणी घेत आहे. यामध्ये शेवाळ्या शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही. पाण्याला छान अशी उकळी आली, यामध्ये आपण शेवाळ्या एकत्रित करून छान अशा शिजवून घ्यायच्या. छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता आपण भाजून घेतलेल्या शेवाळ्या टाकते. आणि चवीपुरतं मीठ आलं की यावरती झाकण ठेवून शेवयाचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची छान अशी. आणि दोन मिनिटं झाकण ठेवून वाफलून घ्यायचं.
तयार आहे नाश्त्यासाठी आपलं पौष्टिक शेवयाचं उपीट.